चल लागला. 3, 2, 1. शेपटीवाल्या प्राण्यांची भरली होती सभा, शेपटीवाल्या प्राण्यांची भरली होती सभा.
पोपट होता सभापती मधोमध उभा.
काय करतोय? बाहेर जा, बाहेर जा. शेपटीवाल्या प्राण्यांची भरली होती सभा, शेपटीवाल्या प्राण्यांची भरली होती सभा. पोपट होता सभापती मधोमध उभा.
पोपट म्हणाला,
काय तुझं, जा ना बाहेर. काय यार? पोपट म्हणाला, मित्रांनो देवाघरची लूट, देवाघरची लूट.
तुम्हा आम्हा सर्वांना एक एक.
शेपूट येते, शेपूट तर बोल.
ठीक आहे, शेपूट.
बस चल इथे बस, काय होणार तर नाही तुझं.
जा.
तर मित्रांनो, लवकरच तुमच्या भेटीला घेऊन येत आहोत मुलींना पटवायचे वेगवेगळे सल्ले, एक नवीन Marathi web series जिचं नाव आहे
लवडूचे सल्ले.
लवडूचे नाही रे, लव व do, love डूचे सल्ले.
लवडू.
तर मित्रांनो, लवडूचे सल्ले म्हणजे प्रेम कसं करायचं त्याचे सल्ले.
लवडूचे सल्ले.
लव do, लवडूचे नाही. काय करतोय?
लवडू.
लवडू, लवडू.
लवडू. लवडू.
अरे काय यार, तू काय सुधारणारच नाही.
लवडू. लवडू.
पूर्वी भरली सभा, पोपट होता सभापती मधोमध उभा, पोपट होता सभापती मधोमध उभा.